जन्माद्यस्य यतोऽन्वयादि तरतस्यार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदा आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं सत्यं परं सत्यं परं श्री गोपाल। पार्था अनिकही एक नेनसी तू हे कौतिक, जे ऐसे कर्ममोचक अपैसे असे. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायाच्या एकोणऐंशी ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे भगवान अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. अर्जुनाचा प्रश्न आहे, किं कर्म किम कर्मेति कवयोप्यत्र मोहिताः, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून भगवान अर्जुनाला देत आहे. पार्था अनिकही एक नेनशी तू हे कौतिक. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, आणखी एक कर्माचं जे आश्चर्य आहे तर तू जाणत नाहीयेस. बाहेरच्या आत येऊन बसा सतरंजीवर, काय तू जाणत नाहीयेस हे आश्चर्य काय आहे ते. पण एक लक्षात ठेव, हे निष्काम कर्म जे आहे ते आपोआपच कर्मबंधनातून सोडवत.
पाऊस आहे, पाऊस.
सकाम कर्म हे कर्माच्या बंधनात टाकतं आणि निष्काम कर्म हे कर्माच्या बंधनातून सोडवतं. असं महत्व तिकून बसा खांबाला.
असं.
असं हे कर्म मोचक म्हणजे कर्मबंधनातून सोडवणार. कर्म हे दोन्ही कामं करतं. कर्म हे बंधनातही टाकतं आणि कर्ममुक्तही करतं. आपण कर्माचं फलाची इच्छा करायचीच नाही. फलाची इच्छा केली की ते भोगावया यावे जन्मा एका, ते कुठल्या जन्माला यावं लागेल कोण जाणे. ते फलाची फलाचा भोग घेण्याकरता या जन्मात तो मिळत नाही. मागचं या जन्मात आणि या जन्मातलं पुढच्या जन्मात आहे, पण ते नक्की मिळतंच. आणि त्याच्यामुळे त्या कर्माच्या भोगाकरता अनंत कोट जन्म मरणाचं दुःख भोगवलं फलाच्या इच्छेनं केलेलं कर्म. पण समजा भगवद अर्पण बुद्धीनं कर्म केलं, म्हणजे निष्काम भावनेनं कर्म केलं, म्हणजे फलाची इच्छा झाली नाही, <clears throat> तर मात्र ते कर्म अंतःकरण शुद्ध करतं. अंतःकरण शुद्ध केल्यानंतर ते ज्ञान प्राप्त करून देतं आणि ज्ञानाच्या द्वारा मोक्ष प्राप्त. असे दोन फुला फलं आहेत कर्माची. काय? देखे अनुक्रमाधारे स्वधर्म जो आचरे तो मोक्ष तेणे व्यापारे निश्चित पावे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगता आहेत, देखे अनुक्रमाधारे स्वधर्म जो आचरे. देखे म्हणजे पहा, अर्जुना पहा, अनादी कालापासून परंपरेनं केवळ परंपरेच्या आधारावर चालत आलेलं आमच्या कुळाची परंपरा आहे येळकोट येळकोट म्हणण्याची. आमच्या कुळाची परंपरा आहे ते भीक मागण्याची नवरात्रात मागतात ना परडी घेऊन, ही परंपरा सांगतात लोक. आलं लक्षामध्ये? तसं परडी कोणती, काय मागायचं, हे फार वेगळं आहे, त्यात तत्वज्ञान आहे. आम्हाला तसं वाटत नाही ना. हाती बोधाची घेईन परडी, काय काय म्हणत त्याने? हाती बोधाची घेईन परडी. काय बोधरूपी परडी हातात घेईल. फार सुंदर म्हटलंय त्याच्यामध्ये. कोणता जोगवा मागेल, कुठं मागेल, कोणाला मागेल, नाही. आम्ही याचा कधीच विचार करत नाही. परंपरेनं चालत जे आलंय, आता ते बिचारे अडाणी होते, त्यांना काही कळत नव्हतं, म्हणून ते पिछेशी आई नागे धकाई असं ते करत होते. पण आम्ही मात्र काही बाबतीत, सगळ्या बाबतीत नाही बरं का, नाही का, आमच्या आजी आई आमच्या साड्या नेसत होत्या का गाऊन घालत होत्या?
नऊ साड्या होत्या बरं.
ती परंपरा का बरं तुम्ही चाबू टाकली? हा शहाणपणा आहे का मूर्खपणा आहे? मूर्खपणा आहे ना. हो, परंपरा काही परंपरा चालवतात काय, पण काही परंपरा चालवत नाही. पिक्चरमध्ये बघायचं आणि नंगा नाच करायचं, सगळ्या जगाला आबरू दाखवायची आपली, किती निर्लज्जपणा आहे. बरं, ओढणी तरी घेतात का अंगावर? म्हाताऱ्या बाया इतक्या मूर्ख असतात, लक्षात ठेवा, ते तशाच चालतात सोंग घेऊन रस्ते. तरण्या काय, म्हाताऱ्या काय, काहीतरी वाटायला पाहिजे थोडंफार, काही जनाची काही मनाची काही काय. मग त्याच्यामुळं काय प्रकार घडतात रोज पेपरला वाचतो आपण. असं आपल्याला त्याच्याशी घेणं नाही, पण इथं शब्द आलाय परंपरा. परंपरेनं चालवतात, खूप चांगली गोष्ट आहे. तुमचे आई वडील अशा प्रकारे पंढरीच्या वारीला जात होते, तुम्ही जाता का? तुमचे आई वडील देवाची पूजा करतोय, तुम्ही करता का? तुमचे आई वडील तुळशीला रोज पाणी घालायचे, हरिपाठ म्हणायचे, तुम्ही म्हणता का? काही परंपरा चालवतात आणि काही परंपरा अजिबात त्याची आठवण सुद्धा राहत. इथं असं म्हटले भगवंताने, बरोबर. देखी अनुक्रम आधारे स्वधर्म जो आचरे, परंपरेच्या आधाराने चालत आलेली परंपरा. ते बिचारे अडाणी होते, अशिक्षित होते, त्यांना काही कळत नव्हतं, म्हणून ते आपली परंपरा चालत आले. आता आम्हाला कळतंय, आम्ही शिक्षित आहोत. सुशिक्षित नाही बरं का, शिक्षित. शिक्षित आणि सुशिक्षित यात फार फरक आहे. काय फरक आहे? केवढा जरी झाला मोठ्यातल्या मोठा तरी तो शिक्षित. सुशिक्षित ज्याला अध्यात्म तत्व कळलं तो सुशिक्षित. लक्षात ठेवा. आमचे गुरुजी असे सांगायचे, मामासाहेब दांडेकर एस पी कॉलेजचे प्रिन्सिपाल होते ते, ते काय साबा साधे नव्हते ते, आणि ते सांगत असत काय. तेव्हा मुद्दा काय चाललाय आपला, परंपरा तुम्ही जरूर पाळा, पण जेणेकरून आपली आबरू जाईल अशी परंपरा पाळू नका, लोक थुंकतील अशी परंपरा पाळू नका, भ्रष्टाचार वाढेल अशी परंपरा नका चालू हो. फार वाईट आई वडिलांनी कसं कमवलं आणि तुम्ही कसं घालवता, फार अवघड विषय आहे. म्हणून स्वधर्म जो आचरे तो मोक्ष तेणे व्यापारी निश्चित पावे. म्हणून स्ववर्णविहित आणि शास्त्रविहित धर्माचं आचरण जो करतो बस त्याला नक्कीच त्या धर्माच्या आचरणाने मोक्ष प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही आहे. असं कर्माचं महत्त्व भगवान अर्जुनाला सांगतात. यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबंधनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंग समाचर. यज्ञ हे कोण येतो काही रोज कोण करतो खाली, त्याला आकलीचा पत्ताही नाही काही, वर काय चालतंय काय नाही, आपण विचार केला पाहिजे थोडासा. यज्ञार्थात कर्मणोन्यत्र लोकोयं कर्मबंधनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संग समाचर.
यज्ञार्थं कर्मणो अन्यत्र, अर्थात ईश्वर प्रीत्यर्थ कर्म. कोणतंही कर्म आपण नेहमी सांगत असतो, लक्षात ठेवा. चहा करायचा देवा करता, स्वयंपाक करायचा देवा करता, पाणी भरायचं देवा करता, सगळा व्यवहार जो करायचा तो देवाकरता म्हणा, काय नुकसान आहे तुमची, त्याचं फल फार मोठं आहे, लक्षात ठेवा. कोणती गोष्ट कृष्णार्पण म्हणून करा, देवाकरता करा, हे सगळं देवाकरता करा. घर देवाचं आहे, आमचं नाही. नाही तर आमचं कुठं काय आहे, आपली जागा कुठं आहे? आपली जागा तिथं आहे, लक्षात. तिथं सुद्धा ठेवत नाहीत. काय म्हणून सांगितलं नाही की कुठलंही कर्म ईश्वर प्रित्यर्थ करा, देवाकरता म्हणा. चला देवा स्नानाला, देवा पाणी प्या, देवा चहा प्या, देवा जेवण करा. राम म्हणायचा घास घ्यायचा, राम म्हणायचा घास घ्यायचा, राम म्हणायचा घास घ्यायचा. त्याचं काय फल आहे? उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. यज्ञाचं फल कोट्यावधी रुपये खर्च करून जे फल प्राप्त होत नाही ते फल नुसतं राम म्हणून घास घेतल्याने होत. इतकं वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. सर्व संसार यज्ञरूप होतो, लक्षात ठेवा. जर आपण प्रत्येक कर्म भगवत अर्पण बुद्धीनं केलं किंवा देवा करता म्हणा, काही बिघडत नाही. देव काय लगेच चहा प्या देवा म्हणजे की येऊन पितो अशातला काही भाग नाही. देवा जेवा मग जेवायचं, देवा जेवा की देव लगेच जेवायला येतो काय? इतके इतके आम्ही नामदेव होत काय देव जेवायला यायला? नामदेवाला सुद्धा सहजासहजी आले काय भगवान? नाही आले, लक्षात ठेवा. म्हणून यज्ञार्थात कर्म अन्यत्र लोकोयं कर्म बंधना. जे आम्ही कर्म करतो ईश्वरार्पण बुद्धीने ईश्वराकरता करतो ते मोक्षाला कारण आहे. आणि ज्या कर्माच्या फलाची इच्छा करून का मी केलं मी केलं मी केलं असं करतो त्याला बंध प्राप्त होतो. कोणचा बंध प्राप्त होतो? जन्म मरणाचा. किती भोगावं लागतं जन्म मरण? चौऱ्याऐंशी लाख योनी.
एका एका योनीत किती वेळेस जन्माला यावं लागतं? कोट्यावधी वेळा. एका एका योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. कोट्यावधी वेळा एका एका योनी जन्मावं मरावं, जन्मावं मरावं, जन्मावं मरावं. अशा किती योनी आहेत? त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव अशा योनी आहेत या सगळ्या. आणि तेवढ्या योनी भोगून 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 कुठं लाखो कोट्यवधी वर्षांनी मनुष्य देह, ते पाप पुण्य समान झालं तर पाप वाढलं की खाली ढकलला जातो, पशु पक्षी किडा मुंग्या. पुण्य जास्त झालं की वर ढकलला जातो स्वर्गातले देव. आणि समान पाप पुण्य झालं, पाप पुण्य समान समी, तैच पाविजे कर्मभूमी. मनुष्य देह ही कर्मभूमीतच कर्म होतं फक्त, बाकी ठिकाणी पग सगळ्या भोगभूमी आहेत आणि मनुष्य देह हा कर्मभूमी आहे. आणि म्हणून भगवंतानी असं सांगितलं की बाबा रे अर्जुना, कुठलंही कर्म जर भगवंताला अर्पण करून केलं तर, आता मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, आपल्या लक्षात राहत नाही, आपण घोकितो, पण झाल्यावर राहिलंच म्हणायचं असं नंतर होत. कृष्णार्पण म्हणून पाणी प्यायचं, पाणी पिल्यावर आठवण येईल, चहा पिल्यावर राहिलंच काय <laughs> असे. प्रत्येक कर्म भगवंताला आव्हान करा, बोलवा आणि भगवंताला सांगा, भगवंता करता करा. काय म्हणजे जाणी जे यज्ञ कर्म. मग ते यज्ञ तुम्ही नुसतं पाव टाक, पाऊल जरी टाकला, फक्त प्रत्येक पावलाला देवाचं नाव घेतलं तर काय होतं माहिती आहे? नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली. अहो, सत्यनारायणाची पूजा करायची पंचायत आहे सध्याच्या महागाईच्या काळामध्ये, यज्ञ का करणार? पण त्या यज्ञाचं फल मिळतं. नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली. प्रत्येक पावलाला यज्ञाचं फल मिळतं, प्रत्येक घासाला यज्ञाचं फल मिळतं, चहाच्या घोटाला यज्ञ, पण प्रत्येक घोटाला जेव्हा नाव झालं ना तर यज्ञाचं फल मिळेल. म्हणून यज्ञार्थात कर्मणोन्यत्र लोकोयं कर्म बंधन. आणि म्हणून ईश्वर अर्पण बुद्धीनं जे कर्म केलेलं आहे ते मोक्षाला कारण होतं, पुन्हा जन्ममरणाचं दुःख भोगावं लागत नाही आहे. आणि फलाच्या इच्छेनं जे कर्म केलं जातं त्याच्याकरता कर्मबंध प्राप्त होतो आणि मग जन्म मरणाचं दुःख भोगत राहतो. महाराज म्हणतात किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा, पडलो आवर्ती भोवरा. काय किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. किती वेळा जन्म यायचं, किती वेळा मरायचं, किती काय. ती लाज फक्त साधू संताला वाटली, तुम्हा आम्हाला लाज वाटली नाही. तुम्ही आम्ही त्याचा विचार करत हो नाही. ते ते लाजपै निर्मळा निसुगा गोड. ते लाज कुणाला आहे? निर्मळ कोण? साधू संत. तुम्हा आम्हाला आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. काय मुद्दा काय चाललाय आपला? तदर्थं कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. म्हणून ईश्वराला अर्पण कर्म करा, करून फलाची इच्छा करू नका, मोक्षाला प्राप्त होताल. आणि जर इच्छा केली फलाची तर फल तर मिळतच नाही, पण बंध प्राप्त होतो, म्हणजे जन्म मरणाचं दुःख प्राप्त होतं. जन्म मरणाचं दुःख तुम्हाला कळत नाही, नाही त्याचा अनुभव नाही. जन्माला तर आले, मरतात पण जगतात, मग दुःख काय माहिती तुम्हाला त्याचं काय वेदना आहेत त्या मातेलाच विचारावा, लक्षात ठेवा. आणि त्या गर्भाला विचारा. काय सांगू गर्भीचे यातना, मज भोगिता नारायणा, मांस मळमूत्र जाणा, तुझ क्षण क्षणा ध्यात असे, काय सांगू गर्भीचे यातना. सारखं गर्भामध्ये देव हात जोडून ये गर्भ, देवा या दुःखातून सोड. काय ते दुःख आहे? एअर कंडिशन आहे काय आईचं गर्भ म्हणजे? काय विष्ठा लेप चौकडे, नाकी तोंडी कृमी किडे, गर्भवासाचे दुःख गाडे, कोणापुढे सांगा, कोणाला सांगणार? तिथं कोण आहे सांगायला? आणि त्यात आईला डोहळे व्हावेत, मग तर काय पण गर्भवतीची पुरती डोहळे, तो चेविण सर्वांग पोळे. महाराज हो, मग काय चिंचाचे गोळे, हिरवी मिरचा ठेचा, माती, तर माती खाणारे बाय असेल त्यांना कसे पोरं होतं मला माहीत नाही. काहीला चोरून खायचीच इच्छा होते, त्याला चोट्टेच होतात. काय हो डोहळे, फक्त फक्त डोहळे कोणाला झाले? आणि रे धनुष्य मारीन रावणा, लंका बिभीषण देईन मी, देईन मी. डोळे झाले की नाही?
कोणाला? कौशल्या मातेला. की गर्भात डोहळे विचारले राजा दशरथाने, काय तुला काय डोळे होते सांग. मग तिचे बिघडलंच खातं. मग त्यांनी सांगितलं ते ते घाबरलं दशरथ राजा. त्यानं म्हटलं काय भूत लागलं कोणास ठाऊक, हे काय बडबडून राहिली, कोण रावण आणि काय भानगडी आहे? आणि रे धनुष्य मारीन रावणा लंका बिभीषणा देईन मी. हा काय प्रकार आहे? हो, राजा घाबरला आणि वशिष्ठाला बोलून आलं पळत जाऊन. राजा नाही गेला, सेवकाला सांगितलं. वशिष्ठ आले, सांगितलं नाही, कळणार नाही तुम्हाला ते. हिच्या गर्भामध्ये कोण आहे? नाही. चट्ट आहे का एखादं? का हमाली करणार आहे का दारुड आहे? हिच्या गर्भामध्ये भगवान आहे, लक्षात काय मी काय सांगतो, काय आईला डोहळे होतात नाही का, डोहळे, त्याची काय त्रास होतो म्हणजे गर्भामध्ये किती, मला एक सांगायचं दुःख किती आहे. आणि सगळे गर्भामध्ये पायाळू असतं का डोकाळू? हा, डोकाळूच असतं सगळं. डोकाळू म्हणजे वर पाय खाली डोकं. काय परिस्थिती आहे विचार करा तुम्ही. याने का एक दिवस का दोन दिवस, नऊ दिव नऊ महिने नऊ दिवस ही शिक्षा आहे. काय एखादंच सु सुईचं असतं, बहुतेक सगळे उलटेच, वरती पाय खाली डोकं, म्हणून सगळे डोकाळू. आणि पायाळू एखादं, त्याला फार भीती असते पायाळूला. ज्यांचा पायाकडून जन्म झालेला आहे त्यांना विजेची भीती, पाण्याची भीती, सगळी भीतीच असते. भूताची भीती, काही धनाची भीती, जे पायाळू असतात क्वचित असतात असे, पण बहुतेक उलटेच. कसे असतात? उलटे टांगलेले. काय दुःख असेल विचार करा तुम्ही. म्हणून त्या गर्भामध्ये जीव हा भगवंताची प्रार्थना करतो, सोडव, मी तुला विसरणार नाही. पण इतकी घाणेरडा प्रकार आहे, बाहेर आला की तुमच्या आमच्यासारखे बियमानाचा वारा लागतो त्याला, की लगेच बिघडलं. केव्हा तू असं म्हटलंच नाही म्हणतो मी.
क्या
काय भगवान म्हटले, बापरे काय बुद्धी आहे. अरे प्रार्थना केली सोडवण्याकरता काय, नाहीतर मग काही तुम्हाला कल्पना आहे ना, डॉक्टर विचारतात बायको पाहिजे का पोर लेकरू पाहिजे, हे म्हणतात लेकरू नको आम्हाला.
शिजर का?
कुंभारण कुंभारण असल्या मडक्याला काय तोटा गेला, काय लेकरू ते गेलं तर मग त्याला कापून काढलं जातं. म्हणजे अशी परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. तरी त्याची जाणीव जीवाला असो, मूल आपला मुद्दा काय चाललेला आहे की स्वधर्म जो बापा तोच नित्य यज्ञ जाणपा. कोणी विचार करतं का हो या गोष्टीचा कधी? आपल्या डोक्यात कधी विचार आला का? काय जर आला तर नक्की देवाचं भजन करणार, गप्पा मारणार हो नाही आहे, लक्षात ठेवा. चांगलं खाणार, चांगलं पिणार, पंढरीची वारी करणार, एकादशी करणार, तुळशीची माळ गळ्यात घालणार, रोज तुळशीला पाणी घालणार, वडील माणसाला रोज नमस्कार करणार, कचोडी हाणणार. काय जमाना आहे सध्या, काय संस्कार आहेत त्यांच्या आईबापाचे. काय तेव्हा आईला आई का बापाला बाप, लग्न जमवतानाच म्हणतात आईबाप आहेत का? आहे म्हणलं की मग जमायचं नाही तुमचं आमचं. आता वीज घालून मारावं का त्यांना? काय अशी आज परिस्थिती लक्षात ठेवा. असो, स्वधर्म जो बापा तोच नित्य यज्ञ जाणपा. म्हणून अर्जुना स्वधर्म जो आहे, काय काय स्वधर्म आहे तरी आम्हाला माहिती आहे का? निज धर्म हा चोखडा, मुखी नाम उच्चारू घडघडा, भुक्ती मुक्तीचा सवंगडा. काय काय म्हणत आहे ज्ञानोबाराय? काय निज धर्म हा चोखडा. आपला धर्म काय आहे? कशा करता तुम्हाला जन्म दिला माणसानं? माणसाचा कोणी दिला? आईबापाने दिला का? नाही. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. भगवंतानी आपल्याला देह भजन करण्याकरता दिलाय, आईबापाने नाही दिला, लक्षात ठेवा. पण आम्हाला त्याची आठवण सुद्धा नाही आहे. सध्या तर इतकी मगरुरी वाढली, पैसा जास्त वाढला, शिक्षण जास्त झालं, माणुसकी राहिलीच नाही, सगळा वास्तू झाला. आईला माई म्हणत नाही, बापाला बाप म्हणत नाही, बाकीचे तर सोडाच, काय बाकीचे सोडा. अशी फार मोठी परिस्थिती वाईट आहे, लक्षात ठेवा. काय तेव्हा आता तर स्वधर्म हा प्रकार राहिला नाही. आमचे एक भाऊ आहे औरंगाबादला, कंपनीत मॅनेजर आहे. त्याचे दोन मुलं आहेत, एक मुंबईला एक पुण्याला आहे. म्हणजे आमचे पुतणे, मी म्हणतो ते नाही म्हणत मला. तर ते मला आला म्हणजे भूषण सांगत असतो, तुझ्या असा पोरगा त्याने पी एच डी केली, ते म्हणे बघ बस, तुला त्याचं भूषण, आम्हाला काय त्याचं, तुझ्या मुलाचं भूषण मला सांगायचं नाही.
आमचा मुलगा तुला फोन करतो का? करत असतो. तुझे पोरं आज किती वर्ष होऊन गेले, किती दिवस मी तर आजारी पडलो, कधी फोन केले का, कधी विचारलं का? तुझं तुझे पोरं तुला अभिमान, त्यांचं भूषण. तू ये, मला विचारतोस, तू येत जा, तू बोलत जा. पोराचं नाव घेतलं तर खबर लक्षात ठेव. त्याला बोललो मी असं, महाराज अजिबात बोलू नकोस, पुढं पुढं विचार नाही करायचा. मग त्यांनी काय सांगितलं का त्यांना, अरे काकांना फोन करत जा? नाही सांगितलं त्यांनी. मग त्यांच्यावर काय माझं अडलंय. म्हणजे अशी परिस्थिती आज या शिक्षणामुळे माणुसकी राहिली आणि पैसा उत्मात असो. स्वधर्म जो बापा तोच नित्य यज्ञ जाणपा. आपला जो स्वधर्म आहे तोच खरा नित्य यज्ञ आहे. म्हणून वर्तता तेथ पापा संचार नाही. आणि म्हणून आपल्या स्वधर्माचं जर आचरण केलं तर तिथं पापाचा प्रवेश नाही आहे. असं कर्माचा विचार भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगता आहेत. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ओम नमः.
पार्वती.